सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.
देवाशी कथा कायसी इतरांची. ज्या आशेनं जगाच्या मालकाची सुद्धा हाईट कमी केली महाराज, आणि ती आशा कुणाला सोडित नाही. मरो टेकले शरीर, पाया शोधवणी बांधे घर, पण असली खतरनाक आशा खरी. वा, रुपालीताई बरोबर आहे ना? रुपालीताई चाकणकर आज महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा हजर आहेत. वा, ताई वर बसा इकडे ताई. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आज नियोजित ठरल्याप्रमाणे अतिथी देवो भव प्रमुख पाहुणे म्हणून आपले आमदार साहेब संग्रामजी थोपटे साहेब बी वेळेत वेळ काढून हजर झाले आणि रुपालीताई चाकणकर महाराष्ट्र महिला आयोगाच्या वर्तमान अध्यक्ष आहेत, ताईंनी पूर्ण वेळ देऊन आजची त्यांची हजेरी आपल्या सर्वांसाठी आदरणीय. आता ही सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आवर्जून वेळ काढून या ठिकाणी या कार्यासाठी आलेत. कीर्तनं तुम्ही आमची कायम ऐकतात आणि कीर्तनाचा आमच्या आवडीचा श्रोता वर्ग इथं आहे, नाही असं नाही, पण एक विशेष आज या अतिथी देवो भव या उक्तीनुसार आजच्यासाठी आपल्याला त्यांच्या वेळेमध्ये आपला वेळ सामील आणि आपला वेळ ठरल्याप्रमाणे जवळजवळ पूर्ण झाला आहे. आपण त्याच्यासाठी अगोदर चालू केलं आहे की नाही. आजच्या उद्घाटन समारंभ सोहळ्यामध्ये महाराष्ट्र आयोगाच्या वर्तमान अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आणि आपल्या तालुक्याचं खरोखरच वैभवशाली आमदार, का वैभवशाली एवढ्यासाठी म्हणलो की त्यांनी आमदारकीच्या कालखंडात आमदार असताना माळ घातली, पोरकटपणात नाही घातलेली. माळकरी आमदार लाभलेत आपल्या तालुक्याला, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि आजची त्यांची आपल्यासाठी हाजरी तितकीच आदरणीय. या मंडळीच्या शुभ हस्ते संस्थेचं उद्घाटन होणार आहे आणि लागलीच पुढच्या जेवणाची बी आपल्या सर्व आलेल्या भाविकांची जेवणाची व्यवस्था पाहिल्या जाणार आहे. तर पहिली गोष्ट, श्रीयुत प्रकाश शेठजी कदम, आपल्या महानगरपालिकेचे नगरसेवक, यांनी आपल्या या आश्रमासाठी लाखो रुपयाचं सहकार्य केलेली मूर्ती, तेही आवर्जून आज या ठिकाणी हजर आहेत. तर या सर्व अतिथी देवो भव या उक्तीनुसार सर्वांचं आदर आतिथ्य होणं आणि मला महत्त्वाचं असं वाटतंय या ठिकाणी या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळीपैकी आमच्या रुपालीताई आणि म्हणजे संग्रामजी थोपटे या दोन मूर्तींनी हा चालत असलेला सोहळा आपल्या शब्दात आपण आमच्या नवनाथ महाराजांना मार्गदर्शन करावं आणि पुढील वाटचाल कशी असावी या संदर्भात मार्गदर्शन. मला खात्री आहे की संग्रामदादा जिथं जातील तिथं महाराज जनतेचं प्रेम जिंकून आलेल्या मूर्तीतली एक मूर्ती आहे. आणि संग्रामदादा देखील अगोदर आमच्या रुपालीताई या ठिकाणी जे विठ्ठल होऊन ज्ञानदेव तुकाराम भजन होऊन भजनी मंडळ खाली बसेल. रुपालीताईंनी सर्वात महत्त्वाचं पहिलं सन्मानितच करू. राजगड पोलीस स्टेशनचे वर्तमान ए पी I P I आहेत, बरं बरं ठीक आहे. पी आय साहेब पाटील साहेब हे बी या ठिकाणी वर्तमान हजर आहेत. या सर्वच अतिथींचं टाळ्याच्या गजरात जसं स्वागत झालंय तसं नवनाथ महाराज या सर्वांचा सन्मान मला वाटतं स्टेजवर व्हावा आणि उद्घाटन नंतर होईल. उद्घाटन अगोदर या ठिकाणी सन्मान होईल, दोन दोन शब्दाचं मार्गदर्शन आणि मग पुढचं नियोजन. पण अगोदर ज्ञानदेव तुकाराम भजन होऊन टाळकरी खाली बसतील. हो, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
सेवा संस्था ट्रस्ट, माऊली अनाथाश्रम, माळेगाव नसरापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. भव्य कीर्तन महोत्सव लवकरच आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हॉटस्पॉट इथंच आहे बर का.